नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज महायुती सरकार भरघोस मतदानाने निवडून आले आहे. यातच पंतप्रधान नरेंद्र मोदीजीपासून ते एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी महिलांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी मोठी घोषणा केलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर नरेंद्र मोदीजी पंतप्रधान यांनी म्हटलं की विकासाचा विजय, शोषणाचा विजय, एकजूट होऊन आपण आणखी मोठी भरारी घेऊया. तर या ठिकाणी एकनाथजी शिंदे यांनी म्हटलं की सर्व मतदारांचे मनपूर्वक आभार. समर्पित भावनेने महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी आणि सामान्याच्या कल्याणासाठी राबवणाऱ्या महायुती सरकारला निर्विवाद आणि घवघवीत यश मिळाले आहे. महाराष्ट्रात महायुतीत लाडकी ठरली. हा विजय माझ्या लाडक्या बहिणींचा आहे, लाडक्या भावांचा, लाडक्या शेतकऱ्यांचा आहे. राज्यातल्या कॉमन मॅनने सुपरमॅनसारखे मतदान केले, त्यामुळे हा विजय राज्यातल्या सर्वसामान्याचा आहे. सर्वसामान्यासाठी अहोरात्र काम करणाऱ्या सरकारचा आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाचा, विचारधारणेचा हा विजय असल्याचं या ठिकाणी त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या ठिकाणी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. त्यांनी म्हटलं की Maharashtra vidhansabha निवडणूक दोन हजार चोवीस माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय भाजपाध्यक्ष जे पी नड्डाजी यांच्या नेतृत्वात भाजपा महायुतीला भव्य विजय मिळाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन या ठिकाणी केलेलं आहे. तर या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांना, महिलांना आणि नागरिकांना धन्यवाद म्हटलेला आहे. त्याच्यानंतर अजित पवार यांनी ट्विटरच्या माध्यमातून म्हटलं आहे की महाराष्ट्राच्या जनतेनं प्रचंड मोठ्या मताधिकाच्या स्वरूपात पुढील पाच वर्षासाठी आमच्या खांद्यावर खूप मोठी जबाबदारी सोपवली आहे, ती म्हणजे महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाची आणि सर्व समाज घटकाच्या हिताची. तर जनतेच्या इच्छा, आकांक्षा, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळे सदैव कार्यतत्पर राहू. कोणाच्या विरोधात टीका टिप्पणी करण्यात वेळ घालवण्यापेक्षा आम्ही प्राधान्याने केवळ महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि जनकल्याणासाठी बोलू आणि जे बोलू तेच कृतीतून करून दाखवू. काम करत आलोय, काम करत राहू, असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी आणि नागरिकांसाठी मोठी अपडेट होती. अशा प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.